भीमरावाचे आवळू बरे केले. भीमरावाचे आवळू बरे केले. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, मी आपणास आज एक कथा सांगणार आहे. आपणास कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग श्रोते हो, आपण कथा जाणून घेऊयात. श्री स्वामी समर्थ महाराजांचा भीमराव म्हणून एक सेवेकरी होता. त्याचे डोक्यास तांब्या एवढ्या आकाराचे आवळू, आवळू म्हणजे बेंड, त्यामुळे त्याची मुद्रा चमत्कारिक दिसे. बिचाऱ्यास डोक्यावर पागोटे कसे घालावे हे माहीतच नव्हते. त्याने पुष्कळ दिवस महाराजांची मनोभावे सेवा केली. भीमराव व त्याचा मुलगा बागेत जाऊन नित्यनेमाने महाराजांसाठी फुले आणीत असत, कारण पूजेसाठी स्वामींना नेहमीच ताजी व टवटवीत फुले लागत असत. भीमराव यास दोन डोक्याचा माणूस असे सेवेकरी थट्टेने म्हणत असत आणि फिदी फिदी हसत असत. एके दिवशी श्री महाराज आनंदाने बागेत बसले होते. भीमराव नित्याप्रमाणे फुलांची परडी घेऊन आला असता तेव्हा थट्टा करून सेवेकरी हसू लागले व त्याला दोन डोक्यांचा माणूस म्हणून चिडवू लागले. त्याचबरोबर श्री स्वामी महाराज देखील दोन डोक्यांचा माणूस आला असे म्हणाले व सेवेकरांबरोबर खदखदा हसू लागले. भीमराव त्यावेळी खजील झाला, पण ही संधी बरी आहे असे पाहून तो महाराजांस म्हणाला की महाराज, लोक हसतात ते हसतात, पण आपण तर दीनदयाळ आहात, भक्त वत्सल आहात, आपणही आपले भक्ताचे व्यंग पाहून हसता. कृपा कटाक्षाने अवलोकन करून आपण माझे व्यंग दूर करावे, म्हणजे इतर लोकांप्रमाणे पागोटे घालून मी आनंद करीन, अशी भीमरावाने महाराजांना प्रार्थना केली. कृपाळू महाराजांस त्याची कीव आली, पण त्यास ते काहीच बोलले नाही. रात्री जेव्हा भीमराव झोपेत असताना स्वप्नात त्यास दर्शन देऊन त्याचे डोक्यावरचे आवळू वरून त्यांनी हात फिरवला व सकाळी भीमराव जागा होऊन पाहतो तो काय, त्याच्या डोकीचे आवळू फुटून त्याचे कातडे विधभर लोंबू लागले.
परमानंदाने भीमराव महाराजांच्या दर्शनास गेला. भीमरावाने महाराजांनी स्वप्नात येऊन दर्शन दिल्याची हकीकत सर्व सेवेकरांना सांगितली. पुढे त्याला चिंता पडली की कातडे बरे कशाने होते. त्याने महाराजांना विनंती केली, कातडे कापून टाकू की कसे, काय करू? महाराजांनी तीर्थ व अंगारा लावण्यास आज्ञा दिली. त्याप्रमाणे केल्यावर काही दिवसांनी ते कातडे आपोआप सुकून नाहीसे झाले. नंतर भीमराव आपल्या मुलाबरोबर चितापूर मोगलाईत असलेल्या गावी राहावयास गेला व तेथे तो आनंदाने राहू लागला. तात्पर्य, श्रोते हो, सद्गुरू हे नेहमी समाजाचे भले करण्यासाठीच परमेश्वराने पाठवलेले दूत आहेत. सद्गुरू समाजाला दिव्याप्रमाणे प्रकाशमान करण्याचे कार्य करतात. दुःखी, कष्टी, संकटात असलेल्या भक्तांना व आपल्या शिष्यांना योग्य ती दिशा दाखवितात व मार्गदर्शन करतात. गुरूंमुळे भक्तांना दिव्य ज्ञान मिळते. अधोगतीपासून प्रगतीपथावर पोहोचता येते. या स्वामी समर्थांच्या कथेतील भीमरावला आवळू बेंडाचा एक प्रकार झाले होते. त्याच्यामुळे त्याचे दोन डोके असलेला वाटत असे. इतर सेवेकरी चिडवत थट्टा करीत, पण स्वामींनी सुद्धा हसून थट्टा केली तेव्हा त्याला वाईट वाटले. आपणही लोकांप्रमाणे हसता, आपण माझे कृपा करून व्यंग दूर करावे अशी त्याने भीमरावने स्वामींना विनंती केली असता स्वामींनी स्वप्नात दर्शन देऊन आवळू बरे केले. धन्य धन्य ते स्वामी समर्थ. श्रोते हो, आपणास माझी कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये जरूर सांगा. श्रोते हो, आपण माझ्या कथा आवडीने ऐकता त्याबद्दल आपले खूप खूप मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.